पूजा, आज मुलाच्या आयुष्यावर दोन शब्द बोलून दाखव ना.
मुलाच्या आयुष्यावर?
हा.
बरं, ठीक आहे. एक मुलगा जेव्हा लहान असतो, ते शाळेत जात असतो तेव्हा खूप खुश राहतो आणि जेव्हा शाळेचं वय निघून जातं तेव्हा जिम्मेदारीमध्ये अडकून जातो. त्यानंतर कामासाठी आपलं गाव सोडून तो परगावी जातो. घरी एका काडीचं काम करत नव्हता, पण तो परगावी जाऊन हाताने स्वयंपाक करून खातो, हाताने भांडे घासतो, हाताने कपडे धुतो, रोज कामाला जातो. आधी शाळेमध्ये जात असताना आठ दिवसातून एक सुट्टी असायची, तो म्हणजे रविवार. आणि त्या दिवशी तो खूप मज्जा करायचा. आणि आज परगावी जाऊन रविवारी सुद्धा कामाला जातो. पेमेंट आलं का नाही तर घरून फोन येतो की बाळा पैसे पाठव. स्वतःचा खर्च भागवून, स्वतःचं पोट मारून, अर्ध्या पोटानं राहून आई वडिलांची जिम्मेदारी निभवतो. हा महिना तर गेला कसा तरी, पण पुढच्या महिन्यात कसं होईल? पुढच्या महिन्यात तर दिवाळी आहे, म्हणून तो डबल डबल ड्युटी करतो. कधी आठ घंटे, कधी सोळा घंटे, कधी चोवीस घंटे. तो सगळ्यांना मनावरचे कपडे घेऊन देतो, पण स्वतःला दोनशे रुपयाचा ड्रेस घेतो. जेव्हा आई बाबा कमवत होते तेव्हा त्याला जहाज पण घ्यावं वाटायचं, पण आज स्वतः कमवायलाय ना तर त्याला सायकल सुद्धा घेणं होत नाही. एका मुलावर कितीही जरी जिम्मेदारी असल्या तरी त्या जिम्मेदारीतून मागं सरत नाही. कॉलेजमध्ये होता तेव्हा रात्र रात्र मुलींना कॉल करून बोलायचा आणि आज त्याच्या स्वतःच्या आईवडिलांना बोलायला सुद्धा त्याला टाइम भेटत नाही. उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, तो रोज कामाला जातो. एक मुलगा आपल्या परिवारासाठी आपलं पूर्ण जीवन कुर्बान करून देतो. खूप अवघड असतं एका मुलाचं जीवन. ते आपलं पूर्ण आयुष्य दुसऱ्यावर कुर्बान करून देतो. आणि लग्न झाल्यानंतर आणखी जास्त जिम्मेदारी वाढते. बायको, लेकरं, त्यांना काय हवं काय नको ते पाहणं, लेकराची शाळेची फीस, अनेक जिम्मेदारी असतात एका मुलावर. आणि तो पूर्ण आयुष्य जिम्मेदारीमध्ये काढून टाकतो. आणि जेव्हा तो मरतो तेव्हा त्याच्या मनात हीच चिंता असते की माझ्या परिवाराचं कसं होईल. असं असतं एका मुलाचं जीवन.